नमस्कार मंडळी, आपल्या आजूबाजूला नजर टाकली तर जवळपास प्रत्येक मशीनमागे एकच अदृश्य शक्ती काम करताना दिसेल. कोणती शक्ती आहे ही? ही आहे थ्री फेज इन्डक्शन मोटर. चला तर मग या अद्भुत यंत्राचं रहस्य उलगडूया.
चला, एका प्रश्नाने सुरुवात करूया. विचार करा बरं, जगात सर्वात जास्त वापरली जाणारी इलेक्ट्रिक मोटर कोणती असेल? थोडा विचार करा, कारण उत्तर वाटतं तितकंच साधा नाहीये. खरं तर या एका उत्तरावर आपली संपूर्ण औद्योगिक क्रांती उभी आहे.
आणि याचं उत्तर आहे थ्री फेज इन्डक्शन मोटर. हो, हे जे साधंसुधं दिसणारं उपकरण आहे ना, तेच आपल्या आधुनिक उद्योग आणि तंत्रज्ञानाचा अक्षरशः कणा आहे. पण प्रश्न हा आहे की असं का? काय आहे यात एवढं खास?
याची लोकप्रियता काही उगाच नाहीये. याचं रहस्य दडलंय चार मुख्य गोष्टींमध्ये. एक म्हणजे याची रचना एकदम साधी आहे. दुसरं म्हणजे ही कमालीची विश्वासार्ह आहे, म्हणजे रिलायबल. तिसरं, खर्च खूप कमी आणि चौथं म्हणजे तिची कार्यक्षमता, म्हणजे टॉर्क स्पीडची वैशिष्ट्य एकदम उत्तम आहेत. याच सगळ्यामुळे ही मोटर जणू काही औद्योगिक जगाचा राजा बनली आहे.
ठीक आहे, मोटर लोकप्रिय का आहे हे कळलं, पण ही मोटर नक्की चालते तरी कशी? यामागे कोणतं सायन्स आहे, कोणतं तत्व आहे? तर ते तत्व आहे म्युच्युअल इंडक्शन. चला, जरा सोप्या भाषेत समजून घेऊया हे काय आहे ते.
बरं, म्युच्युअल इंडक्शन म्हणजे नेमकं काय? तर बघा, ही एक अशी प्रक्रिया आहे जिथे एका वायरच्या कॉईलमधलं बदलणारा चुंबकीय क्षेत्र, म्हणजेच मॅग्नेटिक फील्ड, त्याच्या जवळ ठेवलेल्या दुसऱ्या कॉईलमध्ये करंट तयार करतं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय माहिती आहे? या दोन्हींमध्ये कोणतीही डायरेक्ट इलेक्ट्रिकल वायर जोडलेली नसते. हो, कोणताही थेट संपर्क नाही. हीच तर या मोटरची खरी जादू आहे.
हे अजून सोपं करून सांगतो. आपण सगळ्यांनी ट्रान्सफॉर्मर पाहिलाय, बरोबर? ट्रान्सफॉर्मरमध्ये काय होतं? एक स्थिर प्रायमरी कॉईल दुसऱ्या स्थिर सेकंडरी कॉईलमध्ये करंट तयार करते. आता फक्त एक कल्पना करा, आपण असा एक ट्रान्सफॉर्मर बनवला ज्याची दुसरी कॉईल, म्हणजे सेकंडरी, फिरायला मोकळी आहे. तिला आपण रोटर म्हणू. झालं. बस, हीच तर आहे इंडक्शन मोटरची मूळ कल्पना. किती साधी आणि किती हुशारीची रचना आहे, नाही का?
ठीक आहे, कल्पना तर मस्त आहे, पण आता खरा प्रश्न येतो. मोटरचा जो स्थिर भाग आहे, म्हणजे स्टेटर, तो स्वतः न फिरता गती कशी काय निर्माण करतो? याचं उत्तर आहे फिरत्या चुंबकीय क्षेत्रात. चला बघूया हे कसं काम करतं.
तर ही फिरणारी जादू नेमकी घडते कशी? बघा, स्टेटरमध्ये तीन वेगवेगळ्या कॉइल्स असतात, ज्या एकमेकींपासून 120 अंशावर ठेवलेल्या असतात. आता जेव्हा आपण यांना थ्री फेज AC supply देतो, तेव्हा प्रत्येक कॉईल स्वतःचं एक मॅग्नेटिक फील्ड तयार करते. पण गंमत इथेच आहे, कारण हा एसी करंट आहे, त्यामुळे प्रत्येक क्षणी या तिन्ही फील्डची ताकद वेगवेगळी असते. आणि याचा परिणाम काय होतो? या तिन्हींचं मिळून एक एकत्रित रिझल्टंट फील्ड तयार होतं, जे एका चक्रासारखं गोल फिरू लागतं. म्हणजे बघा, कोणताही पार्ट न हलता आपण एक अदृश्य फिरणारं चुंबकीय वादळ तयार केलं आहे.
आणि ज्या वेगाने हे क्षेत्र फिरतं ना, त्यालाच म्हणतात सिंक्रोनस स्पीड.
ओके, तर स्टेटरमध्ये फिरणारं चुंबकीय क्षेत्र तर तयार झालं. आता पुढे काय? आता बघायचंय की ही अदृश्य शक्ती रोटरला, म्हणजे आतल्या भागाला, प्रत्यक्षात फिरवते कशी? खरं तर ही एका पाठलागाची गोष्ट आहे, एक चेस.
आता असं इमॅजिन करा की स्टेटरचे हे फिरणारं मॅग्नेटिक फील्ड आहे ना, ते रोटरच्या तारांवरून वेगाने फिरतंय, जणू काही त्यांना स्वीप करताय. मग काय होतं? तोच आपला नियम, म्युच्युअल इंडक्शन. यानुसार रोटरमध्ये करंट तयार होतो आणि जिथे करंट तिथे आलं मॅग्नेटिक फील्ड. म्हणजे आता रोटरचं स्वतःचं एक चुंबकीय क्षेत्र तयार झालं. आता मैदानात दोन खेळाडू आहेत, एक स्टेटरचं फिरणारं क्षेत्र आणि दुसरं रोटरचं क्षेत्र. आणि मग स्टेटरचं जे ताकदवान क्षेत्र आहे ते रोटरला अक्षरशः आपल्या मागे ओढायला लागतं आणि सुरू होतो तो पाठलाग.
बरं, हा पाठलाग तर सुरू झाला, पण या मोटरच्या कामात एक खूपच इंटरेस्टिंग आणि थोडीशी अनपेक्षित गोष्ट आहे. एक संकल्पना आहे जिला स्लिप असं म्हणतात. चला पाहूया हे काय आहे.
एक साधा प्रश्न मनात येतो की रोटर ज्या चुंबकीय क्षेत्राचा पाठलाग करतोय, तो त्याला पकडून त्याच्याच वेगाने का नाही फिरू शकत? म्हणजे तो नेहमी मागे का राहतो? आणि गंमत अशी आहे की ही काही मोटरमधली चूक किंवा कमजोरी नाही, उलट मोटर चालण्यासाठी हे गरजेचंच आहे. कसं, बघूया.
चला, हे कोडं सोडवूया. फक्त विचार करा. समजा रोटरने त्या फिरणाऱ्या क्षेत्राला पकडलंच, म्हणजे रोटर आणि ते मॅग्नेटिक फील्ड दोन्ही एकाच स्पीडने फिरतायत. मग काय होईल? त्यांच्यातली जी सापेक्ष गती आहे, म्हणजे रिलेटिव्ह मोशन, ती शून्य होईल, बरोबर? आणि जर मोशनच नसेल तर रोटरच्या तारा कट कशा होणार? आणि तारा कट झाल्या नाहीत तर करंट कसा तयार होणार? आणि करंटच नाही तर रोटरचं मॅग्नेटिक फील्डही तयार होणार नाही. आणि मग फिरवणारी शक्ती म्हणजे टॉर्क, तो तर शून्यच होईल. याचाच अर्थ मोटर थांबेल. कळलं? म्हणूनच मोटर चालत राहण्यासाठी रोटरला नेहमी नेहमीच थोडंसं मागे राहावं लागतं आणि हा जो वेगातला फरक आहे ना, त्यालाच स्लिप म्हणतात.
आणि ही स्लिप म्हणजे फक्त एक गरज नाही, तर ती एक प्रकारे मोटरची ऑटोमॅटिक कंट्रोल सिस्टम आहे. कसं ते बघा. जेव्हा आपण मोटरवर लोड वाढवतो, तेव्हा साहजिकच तिचा वेग थोडा कमी होतो. वेग कमी झाला म्हणजे काय झालं? स्लिप वाढली. आणि स्लिप वाढली की जास्त करंट तयार होतो, ज्यामुळे जास्त टॉर्क तयार होतो आणि हा वाढलेला टॉर्क त्या वाढलेल्या लोडला सहज उचलतो. बघा, किती अद्भुत स्वयंसंतुलन आहे हे.
इतकं सगळं गुंतागुंतीचं फिजिक्स बघितल्यानंतर आता एक एकदम सोपी गोष्ट. समजा आपल्याला या मोटरची फिरण्याची दिशा बदलायची असेल तर काय करावं लागेल? उत्तर अगदी सोपं आहे. आपण पाहिलं की चुंबकीय क्षेत्राच्या फिरण्याची दिशा त्या थ्री फेज सप्लायवर अवलंबून असते. ती दिशा उलट करण्यासाठी स्टेटरला जोडलेल्या तीन वायरींपैकी फक्त कोणत्याही दोन वायरींची अदलाबदल करायची. बस, झालं काम. इतकं सोपं आहे.
तर एका अदृश्य चुंबकीय पाठलागाचे इतकं साधं तत्व आणि त्यावर चालणारी ही मोटर आज आपलं संपूर्ण जग चालवते आहे. आता पुढच्या वेळी जेव्हा एखादी फॅक्टरी दिसेल किंवा पंप किंवा साधी लिफ्ट जरी दिसली, तेव्हा क्षणभर थांबा आणि त्यामागे चालू असलेल्या या शांत, अदृश्य शर्यतीचा नक्की विचार करा.